मुंबई आणि पुणे ही अतिशय झपाट्याने विकसित होणारी शहरं आहे. त्यामुळे साहजिक इथे लोकसंख्याही वाढत चालली आहे आणि परिणामी रस्ते अपुरे पडत असून वाहतूक कोंडी ही मोठ्या प्रमाणात होत असल्याने लोकांना दररोज ट्रॅफिकचा सामना हा करावा लागतोय. त्याचमुळे राज्य सरकार पुणे मुंबईकरिता रस्ते महामार्गांवर जास्त काम करताना दिसतीये. अशातच पुणे आणि मुंबई दरम्यान आता तिसऱ्या एक्सप्रेसवेचं काम देखील सुरू करण्यात येणार असून याची तारीख देखील समोर आली आहे. त्यामुळे हा मार्ग कोणत्या भागातून जाणार, तो कसा असेल आणि इतर अनेक महत्त्वाच्या गोष्टींवर सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. महाराष्ट्रातील रस्ते आणि पायाभूत सुविधा अधिक वेगवान करण्यासाठी केंद्र सरकारनं एक पूर्णांक पाच लाख कोटी रुपयांच्या प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी याबाबतची नुकतीच माहिती दिली होती. प्रवाशांचा वेळ कमी करणे, लॉजिस्टिक कार्यक्षमता सुधारणे आणि वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी केंद्रानं राज्यासोबत काही प्रकल्पावर काम देखील सुरू केलंय, ज्या अंतर्गत पुणे बंगळुरू द्रुतगती मार्गाचा मुंबईपर्यंत विस्तार करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलेला असून त्याचाच भाग म्हणून हा नवीन द्रुतगती महामार्ग म्हणजेच बहुचर्चित असा तिसरा एक्सप्रेसवे विकसित केला जातोय. या महामार्गामुळे सध्याच्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा ताण कमी होऊन या महत्त्वाच्या शहरातील वाहतूक अधिक सुरळीत आणि अधिकच वेगवान होण्यास मदत होईल. पुणे मुंबई दरम्यानच्या या तिसऱ्या एक्सप्रेसवेवरील पागोटे ते चौक अशा तीस किलोमीटर भागातील सत्तर टक्के भूसंपादन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने म्हणजेच एन एच ए आयने पूर्ण केले. या महामार्गाच्या कामासाठीची निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून लवकरच कंत्राटदाराची नियुक्ती देखील केली जाणार आहे. या मार्गाच्या कामासाठी एन एच ए आयने काही दिवसांपूर्वी निविदा देखील मागवल्या होत्या, त्या आता येत्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये अंतिम करण्यात येणार अशी देखील माहिती समोर आली आहे. तर मार्च दोन हजार सव्वीस मध्ये पागोटे ते चौक दरम्यान एक्सप्रेसवेचं काम सुरू केलं जाणार असंही म्हटलं गेलंय. दरम्यान सहा मार्गिकांचा हा द्रुतगती महामार्ग सुमारे तीन हजार पाचशे कोटी रुपये खर्चून उभारला जाणार आहे. तर पुणे ते बंगळुरू द्रुतगती मार्ग आधीच विकसित करण्यात येत असून त्याचा थेट मुंबईपर्यंत विस्तार केल्याने राज्यातील तसेच देशातील महत्त्वाच्या शहरांमधील वाहतूक अधिकच चांगली होणार आहे. कारण देशभरातून आणि राज्यभरातून मुंबई आणि पुणे या शहरात लोक पर्यटनासाठी, नोकरीनिमित्त किंवा व्यवसायासाठी हे येत असतात. तर या महामार्गामुळे प्रवासाचा वेळ कमी होऊन आर्थिक, औद्योगिक आणि व्यापारी हालचालींना चालना मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. याशिवाय लोणावळा खंडाळा घाटामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते, म्हणून हा पर्यायी मार्ग राबवण्यात येत आहे. बरं, आता तिसरा महामार्ग असं म्हटलं का जातं असा प्रश्न अनेकांना पडलाय. तर चला तर यावर सुद्धा एक नजर टाकूया. सध्याच्या मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि जुन्या मुंबई पुणे महामार्गाला पर्याय म्हणून नवीन समांतर एक्सप्रेसवे उभारण्यात येणार आहे. हा मार्ग तिसरा एक्सप्रेसवे म्हणून ओळखला जाणार आहे, जो सहा लेनचा आणि सुमारे तीन हजार पाचशे कोटी रुपयांचा प्रकल्प असून तो मुंबई पुणे आणि बंगळुरू एक्सप्रेस कॉरिडॉरचा एक महत्त्वाचा भाग असणार आहे. या महामार्गामुळे मुंबई ते पुणे प्रवास अवघ्या नव्वद मिनिटात पूर्ण होईल असा दावा नितीन गडकरी यांच्याकडून करण्यात येतोय. तसेच मुंबई ते बंगळुरू प्रवास हा पाच ते सहा तासात होईल अशी अपेक्षा देखील व्यक्त करण्यात आली आहे.
कारण मुंबई बंगळुरू या दोन शहरादरम्यान प्रवास करणाऱ्यांची संख्या ही अधिकच आहे आणि हा एक्सप्रेसवे सुमारे एकशे तीस किलोमीटर लांबीचा असणार असून तो मुंबईतील अटल सेतूपासून पुण्यातील शिवारे जंक्शनपर्यंत जाणार असून अंडरग्राऊंड बोगदे आणि उन्नत पूल उभारण्यात येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे हा मार्ग नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि जे एन पी टी बंदराशी जोडला जाणार आहे. त्यामुळे या मार्गावरून मोठ्या प्रमाणात व्यापारी आणि मालवाहतूक देखील होणार आहे. याशिवाय पुणे शहरात होणारी जड वाहनांची गर्दी हे प्रदूषणाचं आणि वाहतूक कोंडीचं मुख्य कारण आहे. या नवीन मार्गामुळे मुंबईहून येणारी अवजड वाहने ही शहराबाहेरूनच सातारा आणि बंगळुरूच्या दिशेने वळवली जातील. यामुळे पुणे शहरातील अंतर्गत रस्त्यांवरील ताण हा कमालीचा कमी होईल. या एक्सप्रेसवेमुळे दररोज सुमारे तीन लाख वाहने इथे जाऊ शकतात, इतकी त्याची क्षमता असणार आहे. त्यामुळे तयार होणाऱ्या प्रकल्पाचा फायदा पश्चिम आणि दक्षिण भारताला जोडण्यासाठी देखील नक्कीच फायदेशीर आहे. आता आपण एकदा पाहूया की सद्यस्थिती नेमकी काय आहे, त्यामुळे या प्रकल्पाची गरज देखील तितकीच लक्षात येईल. तर मुंबई पुणे एक्सप्रेसवे म्हणजेच यशवंतराव चव्हाण महामार्ग हा चौऱ्याण्णव पूर्णांक पाच किलोमीटरचा भारतामधील पहिला सहा पदरी हायवे आहे. या महामार्गामुळे मुंबई आणि पुण्यातील अंतर कमी झालंच, पण रायगड आणि नवी मुंबईला सुद्धा मोठा फायदा झाला. या महामार्गामुळे दररोज लाखो वाहने ये जा करतात. गेल्या काही दिवसांपासून या महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असल्याने त्यामुळे मुंबई आणि पुणे या दोन शहरातील अंतर पार करण्यासाठी तीन तासापेक्षा सुद्धा जास्त वेळ लागायला लागलाय. त्यामुळे आता मुंबई आणि पुणे या महामार्गावर नवा एक्सप्रेसवे तयार केला जातोय. त्यामुळे अभियांत्रिकीचा एक उत्तम नमुना असणारा पुणे मुंबईला जोडणारा हा तिसरा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर हा मार्ग पश्चिम महाराष्ट्राच्या विकासाची जीवनवाहिनी ठरेल असं देखील म्हटलं गेलंय. म्हणजे ज्या वेळामध्ये आपण शहरातल्या शहरात प्रवास करतो तेवढ्या वेळात एक शहर सोडून आपण दुसऱ्या शहरात पोहोचणं हे शक्य होईल आणि हे किती कमालीचं असेल हे यावरूनच सिद्ध होतंय. याशिवाय तासन तास चालणाऱ्या प्रवासाला सुद्धा या प्रकल्पामुळे लवकरच पूर्णविराम मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. पण तुम्हाला काय वाटतं, ज्यानुसार शासनाचा हा प्लॅन आहे त्यानुसार याचा जनतेला फायदा होईल का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.